मस्त मस्त दिवसाच्या पावसाळी शुभेच्छा. तीन दिवस पाऊस थांबलेला नाही. काल दुपारपासून लाईट नाही. आणि एक आता तुम्हाला एक मस्त सांगते बघा, हे बघा, इतका सुंदर गणपतीला हार करून आणून दिलेला आहे माळी मामांनी. म्हणजे फुलवाले माळीच आहेत, त्यांनी आता चार हार आणून दिलेत. चला, काय समोर गुलाबाची फुलं आली तो, वा वा वा, असू दे. चला आता गणपतीची पूजा करूया, पूजा करूया गणपतीची. अंधार अंधार, काल दुपारपासून अंधार आहे. सगळं इन्व्हर्टर वगैरे सगळं संपलेलं आहे. कॉलनीत सगळ्यांचं संपलेलं आहे, फोन बिन संपलेलं आहे. ह्याची आता थोडीशी चार्जिंग आहे, तोपर्यंत म्हटलं मो व्हिडिओ करून घ्यावा, नाही तर बाकीचा काय आज आता दिवसभर व्हिडिओ होईल असं वाटत नाही. त्यामुळे ह्यावेळेला काय म्हणतात त्याला, सगळा मूडच गेला. हार आलेले आहेत, आता हे सगळं करूया छान. हे बघा, शांत समईच्या प्रकाशात गणपती बाप्पा आणि गौरामाई बसलेले आहेत. हे गौरामाईसाठी हार आणलेत बरं का, किती सुंदर करून दिलेत. पाच दिवस पाच वेगवेगळ्या प्रकारचे हार गणपतीला, आता गण गौरीला सुद्धा रोज वेगळे हार, वर्षातनं एकदा वेगळे वेगळे हार घालायचे. किती सुंदर करून दिलेत, बघितला ना तुम्ही. मोरया बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया. आज बाप्पा तुम्ही जाणार, गौरामाई गंगागौरी तुम्ही जाणार, एक वर्षांनी यायचं परत परत असंच आमच्याकडनं करून घ्यायचं खूप छान छान. बघा ह्यावेळेला जरा शॉर्टकटच झालं आहे सगळं, लाईट नसल्यामुळे सगळं टेन्शन, पण असू दे. मस्त समयांच्या मंद तेवणाऱ्या वाती, माझ्या बसलेल्या गौरी सुखासनामध्ये बसल्यात, सुखासनामध्ये. ही माझी गंगागौर. सगळ्यांना वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे हार, ह्या तिघींना एका पद्धतीचे, त्याला पण सेम असतो खरं तर, पण आज त्यांनी असा दिला आहे. घरी येऊन देतात, किती छान ना. आ बाप्पा कसला गोड दिसतोयस रे बाप्पा, आ हा हा हा, आनंद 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 घेऊनच येतोस तू नेहमी. खूप छान खूप छान, मस्त. सकाळची ही आरती बाप्पाची, बाप्पाच्या आरतीचा आजचा नैवेद्य पेढे, मोदक आणि दूध. फळं तर ही भरपूर ठेवलेली आहेतच. मंगलमूर्ती मोरया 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 मोरया.
मोरया बाप्पा मोरया मोरया. तू पार्वतीचा सुकुमार रे बाप्पा, मोदक आवडे फार रे. मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया, बाप्पा बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया, बाप्पा बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. राम राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया, गणेश गणेश मोरया. देवा, भाजी भाकरीचा नैवेद्य पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी पुरणपोळी, आज कढी पिठल्याच्या वड्या, लाडू दिलेत सोबत, डिंकाचे लाडू. बघा बरं देवा कशी जमली ह्या वेळेला पूजा मला. कसं कसं काय काय सगळं झालंय, वस्त्र वगैरे घातलंय की नाही घातलंय, सगळं घातलंय. जाताना गोळ्या, बिस्किटं, फरसाण, शेव सगळं आणलंय हां देवा मी सोबत द्यायला. बघा बरं कसं झालंय, छान झालंय का आजचं जेवण. जाताना देवीला ओटी भरून पाठवायचं. चला, किती किती आनंद आज, आनंदी आनंद झाला. चला, लाईट आले, लाईट आले, लाईट आले. मस्त मस्त बाप्पा खूप छान दिसतोयस, खूप छान. तर संध्याकाळची तयारी, जेवण झाल्यावर दही पोहे द्यायचे हातावर. चला दही पोहे करून ठेवूया. दही पोह्यासाठी पोहे, साय, दही आणि जाड पोहे, कांदे पोहे हे घेतलेले आहेत मी. हे सर्व एकत्र केलेलं आहे, पोहे घातलेले आहे त्याच्यात, दूध आणि दही सगळं एकत्र घातलेलं आहे. आता हे भिजणार आणि याच्यामध्ये आता आणि थोडं दूध लागेल, साखर घालूया याच्यात. आता आपण थोडी साखर घालू आणि याच्यात आपण थोडंसं मीठही घालू. मस्त छान. याच्यात पोहे, ह्या दही पोह्याला जरासं आपल्याला जास्त लागतं बरं का. दूध जेवढं घालाल तेवढं ते आत आळूनच येतं. कितीही दूध घाला सगळं आळूनच येतं. म्हणून एक अर्धा पाऊण तास आधी भिजवायचे, हे आयत्या वेळेला नाही भिजवायचे. झाले, चला हे दही पोहे खायला रेडी. अर्धा तास हे ठेवायचं.
आता हे आपले पोहे भिजवलेले आहे, भिजवून ठेवले आपण दही पोहे. अर्ध्या पाऊण तासांनी जेव्हा आता आपण विसर्जनाला जाणार त्यावेळेला हे पोहे आपण हातावर देणार घरातच आणि सोबत घेऊन जाणार विसर्जनाच्या वेळेला. त्यावेळेला नक्कीच मी विसर्जनाच्या वेळेची दाखवायचा प्रयत्न करेन. आता हे दही पोहे असे मस्त ठेवलेले आहेत, छान फुगतील हे. आता हे सर्वात शेवटी यामध्ये जी काही साय होती ही पण त्याच्यामध्ये घातली गेली. दुधाच्या भांड्यातच भिजवायचं. चला आता हे असंच देवाच्या तिथे नेऊन ठेवूया. मी हा डबा आधीच आणून ठेवला आहे, कारण दही पोहे नाही तर विसरतात आणि आमच्याकडे दही भात देत नाहीत सोबत, दही पोहेच देतात. आणि जेव्हा आपण दही पोहे कालवतो त्यावेळेला पोहे धुवून वगैरे काही घ्यायचे नाहीत. कोणीतरी मला लिहिलं होतं त्याला मळ वगैरे असतो पोह्यावर वगैरे, तर नसतं, तसं काय नसतंय. आणि दही पोहे असेच कालवायचे असतात. चला मस्त झाले आपले. आता विसर्जनाची, आता जेवायला बसते आणि मग विसर्जनाची तयारी. चला बाप्पाच्या जाण्याची तयारी करायला पाहिजे. आला बाप्पा, आनंद दिला, त्याच्या निमित्ताने घरात आनंदी आनंद निर्माण झाला. कोणीतरी आपल्या घरात मोठं माणूस आलंय असं ते फिलिंग होतं. आपला विश्वास, आपला आधार, ह्या आपल्या भवसागरात जीवनात तोच आपल्याला तारून नेणारा आपल्या घरी आलाय अशी ती भावना असते. इथे मी त्याला सोबत जाताना देणार आहे बिस्किटं, गोळ्या, फरसाणा, शेव, दही पोहे, इथे पेढे, मोदक, कारण खूप लांब जायचं आहे ना त्याला, मग त्याला द्यायला नको सोबत. विनविते देवा तुला कर जोडुनी, विनविते देवा तुला कर जोडुनी, नका जाऊ देवा आम्हा सोडुनी, नका जाऊ देवा आम्हा सोडुनी, नका जाऊ देवा आम्हा सोडुनी.